आषाढी एकादशीनिमित्त खूप छान अशी उपवासाची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात हे वडे आणि आतमधून एकदम मऊ आणि वरून असे कुरकुरीत, खूपच छान रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज सहज तुम्हाला पाहता येतील. वडे बनवण्यासाठी इथे साधारण एक कपाच्या मापानुसार भगर घेतलेले आहे. भगर म्हणजे वरई आणि याचं प्रमाण आपणाला किती वडे बनवायचे यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर हे अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी जर भगर असेल तर पाव वाटी साबुदाणा घ्यायचा. तर हे दोन्ही एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेत आणि न शिजवलेला म्हणजे कच्चा बटाटा आहे हा, याच्यावरची साल काढलेली आहे. तर अगोदर बटाटा खिसून घ्यायचा आहे.
कधी कधी काय होतं की आपला उपवास असतो आणि नेमकं त्याच दिवशी आपण साबुदाणा भिजवायचं विसरून जातो.
मग अशा वेळेला पटकन तर खिचडी आपण बनवून नाही खाऊ शकत. मग अशी झटपट रेसिपी एखादी तरी तुम्ही करून खाऊ शकता. किंवा सारखं सारखं जर तुम्हाला खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर अशी एकदम खमंग कुरकुरीत अशी म्हणजे तोंडाची डबल चव वाढवणारी रेसिपी तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता किंवा इतरांना खाऊ घालू शकता. सगळेजण अगदी तुमचे कौतुक करतील. तर पहा, बोलत बोलत तीन बटाटे खिसून झाले सुद्धा. तर आता हा बटाट्याचा जो किस आहे तो लगेचच काळा पडतो. त्यामुळे काय करायचं की या याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालून ठेवलं ना की खीस काळा पडत नाही. या अगोदरसुद्धा उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि परवाची पण उपवासाची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली त्यालासुद्धा खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, खिस यातलं पाणी सगळं काढायचं आहे आणि तोपर्यंत हे आपलं जे वरई आणि साबुदाण्याचं वाटण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. आणि हे कसं वाटलंय बघा, एकदम बारीक असं वाटलेलं आहे. आता यामध्ये किसलेला जो बटाटा आहे त्याचा किस घालायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची एकदम बारीक कट केलेली आहे किंवा वाटून घातली तरीही चालेल आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि काही म्हणजे काही भागामध्ये उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालते, तर तुमच्याकडे जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत असतील तर यामध्ये थोडेसे जिरे आणि कोथिंबीर ॲड करू शकता तुम्ही.
पण आमच्या इकडे उपवासाला नाही चालत, त्यामुळे जिरे आणि कोथिंबीर मी घातलेली नाही आहे यामध्ये. तर हे छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडंसं लागेल तसंच पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि भिजवताना पण पीठ मी कशा पद्धतीने भिजवते पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की एकदम जास्त पातळ झालं किंवा घट्ट झालं तर वडे व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं पीठ भिजवायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे थोड्या वेळ एक पाच मिनटाकरिता यावरती झाकण ठेवून असं साईडला ठेवायचे. आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर चांगलं एक दहा पंधरा मिनटं हे पीठ चांगलं भिजून द्यायचे. तर आता यावरचं झाकण काढलेलं आहे मी आणि त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. तर हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, त्यामुळे पिठाला एक दाटसरपणा येतो आणि खूप छान वडे एकदम कुरकुरीत होतात. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट हे नक्की घालायचे आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अगदी अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर छान असं हे मिक्स केलेलं आहे. पीठ चांगलं भिजल्यामुळे हे छान असं फुललेलं आहे आणि थोडासा घट्टपणा आला याला, त्यामुळे अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही अगदी एक चिमूटभर खाण्याचा सोडा घाला.
पीठ एकदम चांगलं भिजलेलं आहे आणि वडे बनवण्यासाठी आपलं पीठ रेडी आहे. तर पटपट वडे बनवायचे, त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि जेवढे वडे बनवायचेत म्हणजे जेवढ्या आकाराचा आपणाला वडा बनवायचा आहे त्यानुसार थोडंसं पीठ असं हातावरती घेऊन अगदी थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, चपटा आकार द्यायचा आहे त्याला. अशा पद्धतीने पहा, अगदी पटकन वडे बनवून होतात, फारसा वेळ पण लागत नाही याला. तर आता वडे असे पटपट मी सगळे बनवून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं एकदम कडकडीत तापून द्यायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि नंतर मग वडे तळून घ्यायचे आहेत. आणि तळताना एकसारखे कलर येईपर्यंत म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत वडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचेत. आणि तळताना पण कशा पद्धतीने तळायचेत पहा की अधूनमधून असे पलटी करत हे वडे तळून घ्यायचेत, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की आतमध्ये असं पीठ थोडंसं कच्चं राहिल्यासारखं होतं, त्यामुळे अधूनमधून पलटी करत हे वडे तळून घ्यायचेत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला कळवा की वडे कसे झालेत किंवा तुम्हाला आवडले का. तर छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त असे गरमागरम एकदम कुरकुरीत खमंग टेस्टी लागणारे वडे आपले तयार आहेत. आणि उद्याच उपवास आहे, त्यामुळे या पुढची रेसिपीसुद्धा आपली उपवासाचीच आहे,
त्यामुळे या पुढची रेसिपीसुद्धा नक्की न चुकता पहा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.